नमस्कार, RANI'S Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी या ठिकाणी बनवणार आहे मटार पनीर. झटपट इन्स्टंट मटार पनीर बनवणार आहे, जे बनवायला खूप सोपं आहे आणि खायला खूप छान लागतं. चला तर आपण फटाफट रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम या ठिकाणी पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये एक माप तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये लांब लांब कापलेले तीन मोठे कांदे घेतलेले आहेत. कांदे पनीरची भाजी म्हटल्यानंतर थोडंसं जास्तच लागतात, त्यासाठी तीन मोठे कांदे अगदी आपल्याला असं मोठं मोठं लांब लांब कापून घ्यायचं आहे आणि याला छान भाजून घ्यायचं आहे. हलकंसं कांद्याचा रंग बदलला की याच्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या टाकायचा, म्हणजे ते सुद्धा कांद्यासोबत छान भाजून निघतात. आता यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे थोडंसं दालचिनीचा तुकडा. हे दालचिनीसुद्धा आपल्याला ह्या कांद्यासोबत भाजून घ्यायचा आहे. यानंतर आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत काजू. काजू घातल्यामुळे काय होतं, एक छान असं थिकनेस येते, ग्रेव्ही छान बनते. याच्यामध्ये आपल्याला कुठलीच मलाई वगैरे घालायची गरज पडत नाही. काजू घातल्यामुळे ग्रेव्ही जी आहे ते छान बनते. तर दहा ते बारा या ठिकाणी काजू घातलेले आहेत. आता काजू, लसूण, कांदे छान भाजलेले आहेत. आता याच्यामध्ये घालायचं आहे टोमॅटो. तर या ठिकाणी मोठ्या आकाराचे दोन टोमॅटो जे आहेत ते कापून घेतलेले आहेत. मोठे मोठेच कापायचे आहेत, बारीक कापायची गरज नाही, कारण आपल्याला या ठिकाणी याची ग्रेव्ही बनवायची आहे. आता हे सर्व भाजल्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे कोथिंबीरच्या दांडे. जे आपण कोथिंबीर तोडून जे उरतात ना ते टाकून द्यायचं नाही, ते अशा प्रकारे आपण यूज करू शकतो. रोजच्या भाज्याला सुद्धा आपण लसूण वाटताना म्हणा, अद्रक लसूण वाटताना आपण त्याच्यामध्ये हे काड्या जे आहेत ते मिक्सरमधून काढून घेऊ शकतो. त्याच्यामुळे वाया पण जाणार नाही आणि खायला पण खूप छान लागतं. यानंतर आता हे पटकन भाजण्यासाठी याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ घालून झाकून याला मी आता दोन मिनिटं ठेवणार आहे. फक्त दोन मिनिट आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. दोन मिनिटामध्ये हा छान भाजतो मध्यम गॅसवरती. बघू शकता या ठिकाणी आता हे छान भाजलेलं आहे. आता याला आपल्याला गॅस बंद करून एका प्लेटामध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. हे पहा, या प्लेटामध्ये मी टाकलेलं आहे. आता याला थंड करून घेणार आहे. मिश्रण संपूर्णपणे थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतर आता मी याला मिक्सरच्या जारमध्ये टाक काढून छान असं याचं एक ग्रेव्ही बनवून घेणार आहे. पटकन बारीक होण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी जास्त घालण्याची गरज नाही, अगदी तीन चार चमच घालायचं आहे. आणि हे बघू शकता छान या ठिकाणी हा मिश्रण तयार झालेला आहे. आता झटपट संपूर्ण मिश्रण एकदाच तयार झालेलं आहे. आता काय करायचं, त्याच पॅनमध्ये परत तीन ते चार माप तेल घालायचं. तेल तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त घालू शकता. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचा. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे मोहरे घालायचे आणि तेलामध्ये सर्वप्रथम आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. त्या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये दुसरं काहीच घालायचं नाही. तेलामध्ये मिरची घातल्यामुळे काय होतं, भाजीला रंग खूप छान येतो. पण मिरची घातल्यानंतर गॅस एकदम कमी ठेवायचा, नाहीतर मिरची काय होते करपते आणि ते काळी होते. त्याच्यामुळे ते त्याच्यामुळे तेलामध्ये पटकन मिरची घालून आपल्याला लगेच त्याच्यामध्ये पेस्ट घालायचं आहे. जे आपण बारीक करून घेतलं होतं कांदा टोमॅटो, ते संपूर्ण पेस्ट याच्यामध्ये घालायचं आहे आणि तीन ते चार मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे.
तीन चार मिनिट झालेले आहेत. आता याच्यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ, अर्धा चमच हळद आणि एक चमच लाल तिखट. मिरची मी तेलामध्ये घातली होती सुरुवातीला, म्हणून या ठिकाणी कमीच घालायचं आहे. एक चमच धनिया पावडर घातलेला आहे आणि या ठिकाणी थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथी जी आहे ती ऑप्शनली आहे, पण हे टाकल्यामुळे काय होतं, या ठिकाणी आपण जे हे मटर पनीर बनवत आहोत त्याला खूप छान एक टेस्ट येते. त्याच्यामुळं आता हे घातल्यानंतर आपल्याला परत दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिट झाल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचे आहेत वाटाणे. हे वाटाणे मी गरम पाण्यामध्ये शिजवून ठेवलेले होते. आता हे मटर याच्यामध्ये घालून याला आपल्याला छान परत दोन मिनिट मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आता याच्यामध्ये घालायचं आहे पनीर. पनीर या ठिकाणी तुम्ही सुरुवातीला तळून सुद्धा घेऊ शकता, पण मी यावेळेस न तळता बनवलेलं आहे. म्हणजे अगदी रेस्टॉरंटमध्ये जसं बनवतात बाहेर बघा तुम्ही, आपण जेव्हा बाहेर धाब्यावरती रेस्टॉरंटवरती खायला गेलो तेव्हा पनीर जे असते ते तळलेलं नसतं, ते कच्चेच घालतात. मी नेहमी पनीर जे आहे ते तळून घालते, पण यावेळेस म्हणलं चला काहीतरी वेगळं करूया. आता यानंतर हे सर्व छान मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे गरम पाणी. पाणी आपल्याला गरमच घालायचं आहे, थंड अजिबात घालायचं नाही. गरम पाणी घालून याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी तुम्ही तुम्हाला हवं तसं घालू शकता, तुम्हाला ज्या प्रकारे ग्रेव्ही हवी आहे त्या प्रकारे तुम्ही याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. मी या ठिकाणी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे आणि पाणी घालून परत त्याला दोन मिनिटापर्यंत शिजवून घेतलेलं आहे. दोन मिनिट झालेले आहेत, भाजी छान शिजलेली आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे भरपूर कोथिंबीर. कोथिंबीर घातल्याशिवाय आपली भाजीच पूर्ण होत नाही. कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा याला आता आपल्याला सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकून परत दोन मिनिटं आपल्याला एकदम मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. गॅस एकदम मंद ठेवायचा, फुल ठेवायचा नाही. बघू शकता या ठिकाणी दोन मिनिटानंतर भाजी एकदम दाटसर छान असं तयार झालेली आहे. ग्रेव्ही बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे भाजीची या ठिकाणी. तर या ठिकाणी आपली ही मटार पनीरची भाजी तयार झालेली आहे. बघू शकता झटपट इन्स्टंट अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनणारी आपली ही मटार पनीर तयार झालेली आहे. बघू शकता एकदम छान दाटसर अशी आपली ही भाजी घरच्या घरी अगदी रेस्टॉरंटसारखी ही मटार पनीर तयार झालेली आहे. जर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच RANI'S Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावे आणि तुम्ही सुद्धा या प्रकारे छान मटार पनीर एकदा नक्की ट्राय करून बघा.